ही फार मोठी आहे त्यामुळे हे आस्त्यासाचं आंदोलन नाही मित्रांनो हो। अरे पराजात असेल तर भविष्यात माझा पोरगा जगेल कसा माझा नातू जगेल कसा याचा विचार करा आज आपण संपलो आपल्या घुऱ्याचे पुरे झाले उद्या आपण नसणार आपली मुलं आणि बाळांचं काय आपल्या नातूरांचं काय म्हणून ही लढाई लढाई आहे म्हणून आज आपण ठरवू आलो प्रत्येक जण तुम्हाला जबरदस्ती करून आणलेला कोणी तुम्हाला पत्र पाठवलं का निमंत्रण दिलं का व्हॉट्सअपला मेसेज दिला का, दिला का। काम करतोय आपण निवेदन मोर्चा मोर्चा फक्त आश्वासन दिली प्रत्यक्ष केली नाही त्यामुळे आज प्रत्यक्षात कृती झाल्याशिवाय आम्ही इथून मागे हटणार नाही त्यामुळे त्या ता गाणी गोष्ट होत असताना आपले चेहरे कसे पाहिजेत गंभीरपणे का आमचं दुःख अध्यक्ष सन्माननीय प्रमोद भाऊ पवार हे झालं गेलं आहे मी पुन्हा एकदा घोषणा देतोय लूट देवाला लूट देवाला नया जमाना नया न जमानाच हायकुणाच्या बापाचमीन झाले झालेच पाहिजेत झालेच पाहिजे आता पाहिजे सगळ्यांना झिंदापद जिंदाबाद जिल्हाबाद तुम्ही सगळ्याला जिंदापद जिंदाबाद जिंदाबाद जमीन आमच्या माणूस श्रमजीवी संघटनेचे संस्थापक मान्य विवेक भाऊ पंडित श्रमजीवी संघटनेच्या संस्थापिका मान्य विधुलताई पंडित यांच्या प्रेरणेने आदेशाने आणि संघटनेचे राज्याचे अध्यक्ष राम भाऊ वाराणा यांच्या नेतृत्वाखाली ने आज जसं ठाण्यामध्ये आम्ही एकत्र आलोय त्याचप्रमाणे नाशिक रायगड पालघर या चारही जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय आणि पंचायत जिल्हा परिषदेमध्ये आंदोलन सुरू आहे मुळात स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष उलटून गेली आपल्या संविधानाचा हा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि अशा काळामध्ये देशाचे जे मूळ निवासी आहेत आदिवासी कष्टकरी बांधव आहेत त्यांना आपल्या मूलभूत हक्कासाठी असं रस्त्यावर येण्या यायची वेळ लागत असेल तर ही कोणत्याही राज्यकर्त्यांसाठी लाजीरवाणी बाब आहे असं आम्हाला वाटतंय आज आम्ही ज्या मागण्या ठेवल्या त्या अगदी साध्या सोप्या सरळ मागण्या आहेत आम्ही कोणत्याही प्रकारे अवास्तव मागण्या केलेल्या नाहीत दोन हजार सहा साली वन हक्क अधिनियम आला वनाचा अधिकार आदिवासींना अन्य पारंपरिक लोकांना मिळाला पण तो कायदा अंमल होईपर्यंत चोवीस दोन हजार चोवीस दो उजाडलं आजही आम्हाला पट्टे मिळाले नाही हजारो आदिवासी जिल्ह्यात वंचित आहेत आमच्याकडे आम्ही सर्वे केला आम्ही सर्वे केला गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना सर्वे करायला लावला आजही तुम्ही तुम्हाला विश्वास पडणार ना नाही ठाणे शहर असेल भिवंडी असेल शहापूर असेल मुरबाड असेल या तालुक्यांमध्ये आजही हजारो लोकांकडे आधार कार्ड नाहीये शेकडो लोक घरापासून वंचित आहेत रेशन कार्ड नाहीये म्हणजे असे अनेक आदिवासी आम्ही सरकारला दाखवले की ज्यांच्याकडे ती स्वतःची ओळखत नाहीये सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना आणत आहे पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड तर पाहिजेत रेशनवर से रेशन मोफत दिलं जात आहे पस्तीस किलो रेशन पण ते रेशन घेतण्यासाठी खरा आदिवासी खातकरी लाभार्थीकडे रेशन कार्ड तर पाहिजे आमचं म्हणणं आहे स्वातंत्र्याच्या या सत्याहत्तर वर्षानंतर अजून आम्ही प्रतीक्षा करणार नाही आता आम्हाला हे सर्व मूलभूत अधिकार पाहिजेत आज जसा जिल्ह्यात आंदोलन आहे तेवीस तारखेला सर्व पंचायत समित्यांमध्ये आमचं प्रखर आंदोलन आहे आणि पंचवीस तारखेला आम्ही मंत्रालयात जाण्याची तयारी केली होती तो जी आर आला आमचं परत म्हणणे सरकारला का त्या शासन काल निघालेल्या ग्राम विकास विभागाच्या शासन निर्णयामध्ये अनेक त्रुटी आहेत त्या त्रुटी दुरुस्त झाल्या पाहिजेत आणि जी मध्ये जी जबाबदारी ग्राम विकास विभागावर टाकलेली आहे म्हणजे जिल्हा परिषदेवर टाकलेले पंचायत समितीवर टाकलेले त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे सरकार निर्णय घेत आहे धोरण बनवतंय आहे पण अंमलबजावणीमध्ये त्रुटी आहेत आणि त्याविरोधात शब्दी संघटना कायम आक्रमक राहील ठाणे पालघर रायगड नाशिक जिल्हा जो आहे हा शहरी भागात आणि ग्रामीण भागात विभागलेला शहर आहे या शहरामध्ये आदिवासी आदिम जमात कातकरी ही मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असलेला जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झालेली आहेत या सत्याहत्तर वर्षामध्ये अनेक मूलभूत अधिकार या आमच्या आदिवासी समाजाला मिळालेले नाही रोजगाराचे प्रश्न आहेत पाण्याचे प्रश्न आहेत आरोग्याचे प्रश्न आहेत गावठाणाचे प्रश्न आहेत घरकुलाचे प्रश्न आहेत रेशनिंग कार्डाचे प्रश्न आहेत आधार कार्डचे जॉब कार्ड असे अनेक प्रश्न आमचे जे मूलभूत आहेत हे आमचे रखडलेले आहेत या संदर्भात श्रमजीवी संघटनेचे संस्थापक मान्य वेगभाऊ पंडित विद्युलताई पंडित यांच्या नेतृत्वाने यांच्या आदेशाने आज ठाणे पालघर रायगड नाशिक जिल्ह्यामध्ये आमचे हे कार्यालयावरती आंदोलन आहेत ठाण्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या कार्यालयासमोर आहे पालघर पालघर नाशिकमध्ये जिल्हा परिषदेमध्ये आहेत याचबरोबर तेवीस तारखेपासून प्रत्येक पंचायत समितीमध्ये तालुक्यामध्ये आमचे आंदोलनं सुरू आहेत आमचे म्हणणं एवढंच आहे का जे आमचे मूलभूत अधिकार आहेत हे आम्हाला मिळावेत याचबरोबर वन हक्के दावे जे आहेत अनुसूचित जमाती अन्य पारंपरिक वन हक्क जो कायदा दोन हजार मध्ये झाला दोन हजार मध्ये दुरुस्ती झाली दोन हजार मध्ये दुरुस्ती झाली अद्यापर्यंत आमचे वन दावे हे प्रलंबित आहेत या ठाणे कलेक्टर कार्यालयामध्ये बारा बाराशे एकोणऐंशी दावे आमचे प्रलंबित आहेत हे दावे याच्यातून एकही दावा अद्यापर्यंत या जिल्हा अधिकाऱ्यांनी किंवा या संबंधित अधिकाऱ्यांनी मान्य केलेला नाही म्हणून असे अनेक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याच्या लेवलला आमचे हे प्रश्न प्रलंबित आहेत हे दावेचे पट्टे आम्हाला मिळत नाही तिथपर्यंत आम्ही उठणार नाही अशी आमची ही मागणी आहे ह्याचबरोबर विकास खात्याकडे ग्राम विकास खात्याकडे आणि ग्राम नगर विकास खात्याकडे ह्या मूलभूत अधिकाऱ्यांच्या बाबतीत कर्तव्याची जबाबदारी निश्चित करावी म्हणून अशी मागणी आमची होती या मागणीसाठी आम्ही पंचवीस तारखेला या वीस तारखेच्या आंदोलनातून तेवीस तारखेच्या आंदोलनातून तालुक्यात होणाऱ्या याच्यानंतर आम्ही पंचवीस तारखेला मंत्रालयावर मोठ्या प्रमाणात जाणार होतो परंतु आमच्या या आंदोलनाची बाजू बघून किंवा आमच्या आंदोलनाची तीव्रता बघून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने हा जी आर एक एकोणीस तारखेला काल काढला गेलेला आहे त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या दुरुस्ती करण्याचं आश्वासन दिलेल्या आहेत म्हणून ग्राम विकास खात्याकडे आणि नगर विकास खात्याकडे यांच्याकडे ज्या कर्तव्याच्या जबाबदारी आहेत याचा जी आर निघल्यामुळं आम्ही या सरकारचा आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आमच्या या गरिबांसाठी एक पाऊल पुढं टाकलेलं आहे परंतु हे जे आत्ताचे जे चालू असलेलं आंदोलन आहे हे वन दावेचे पट्टे ज्यापर्यंत आम्हाला मिळत नाही तापर्यंत आम्ही इथून उठणार नाही असे आम्ही ठाम भूमिकेत आज इथे बसणार आहोत